शिरपूर तालुक्यातील वाळू हा तसा पर्यावरणाच्या दृष्टीने गंभीर विषय आहे. पर्यावरणावर मानवाचे वाढते आक्रमण हे पर्यावरण बिघडवण्याचे एक मुख्य कारण आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी नैसर्गिक संपत्तीचा ऱ्हास हा भविष्यात मोठा धोका निर्माण करणारा विषय आहे. तापी नदीच्या उपरपिंड येथील ठेकेदार हा अधिकारी अगदी खिशात घातल्यासारखे वागत आहे. वास्तविक वाळू उपशाची अधिकृत वेळ ही सकाळी सहा ते सायंकाळी सहापर्यंत आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, दिवस लहान व रात्र मोठी येत असते. याचा फायदा घेत पाच वाजेनंतर पोकलँडसारखे मशीन नदीत उतरवून रात्रभर म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत वाळूचा उपसा सुरू असतो आणि याला जबाबदार प्रांत तहसीलदार, मंडलाधिकारी आणि तलाठी आहेत. ठेकेदाराला दिलेल्या अधिकृत वेळेत तो पोकलँड शक्यतो नदीत उतरवला नाही हे या संबंधित अधिकाऱ्यांना माहीत असायला हवे. त्यामुळे त्यांनाही मोठी पळवाट आहे. वाळू उपशाची नियमितपणे तपासणी केली पाहिजे. ती मात्र टेबलावर बसून कागदे रंगवून शासनाला दाखवली जाते. वास्तवात वाळू ठिय्याच्या ठिकाणी एकही अधिकारी फिरकत नाही. जर ठेकेदाराने हप्ता वेळेवर दिला नाही तर मात्र हे अधिकारी ठिय्यावर पोहोचतात, तेव्हा ते त्यांच्या जीवाचाही विचार करत नाही. नदीतील वाळू उपशासाठी पोकलँड मशीन वापरण्यावर बंदी असताना देखील संबंधित ठेकेदार पोकलँडद्वारे वाळूचा नियमबाह्य उपसा करत आहे. हे रस्त्याने जाणाऱ्या ओव्हरलोड वाळू वाहतुकीच्या डंपरवरून निदर्शनात येते. त्यामुळे सामान्य माणसाला ठेक्यावर जाऊन याबाबत खात्री करण्याची गरज नाही. या सर्व अवैध वाळू उपशाची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना असते. त्याची या अवैध व नियमबाह्य वाळू उपशाला मूकसंमती असते. हे न समजण्याजोगी जनता नक्कीच भोळी नाही, म्हणून संबंधित अधिकारी हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बग्याची भूमिका दाखवतात.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.